नमस्कार. कोबीची भाजी खायला फारशी कुणाला आवडत नाही, तर आज आपण अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी ही कोबीची भाजी बनवणार आहोत. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही भाजी तयार होते. फ्रायपॅनमध्ये आपण इथे एक वाटी बेसन म्हणजे चण्याचं पीठ आपण हलकंसं भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे बेसन छान भाजून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता हलकंसं बेसन भाजून झालेलं आहे. बेसन आपण काढून घेणार आहोत आणि त्याच फ्रायपॅनमध्ये फोडणी करून घेणार आहोत. तर इथे आपण आता फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर अर्धा चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची आहे. मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण अर्धा चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर इथे आपण एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. 2 ते 3 हिरव्या मिरच्या, इथे आपण तिखटवाल्या हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या कांद्याबरोबर आपण परतून घेणार आहोत. कांदा साधारण परतून झाल्यानंतर इथे आपण 5 ते 6 कढीपत्त्याची पानं हाताने तोडून टाकणार आहोत, म्हणजे छान असा स्वाद येतो. फोडणीमध्ये कढीपत्ता एकाच मिनिटभर आपण परतून घेणार आहोत. तर इथे आता कढीपत्ता परतून झालेला आहे. पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण पावडर मसाल्यांचा वापर करायचा आहे. तर इथे पण पावडर मसाल्यांमध्ये 2 चिमूटभर हिंगाचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा लाल तिखट, इथे लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. 2 चिमूटभर आपण इथे हळदीचा वापर करणार आहोत. तर इथे आता पावडर मसाले आपण फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण पावडर मसाले छान परतून घेणार आहोत, म्हणजे पावडर मसाल्यांचा जो कच्चेपणा असतो तो नाहीसा होतो. तर इथे आता पावडर मसाले परतून झालेले आहेत. इथे आता पावडर मसाले परतून झाल्यानंतर पातळ उभा चिरून घेतलेला कोबी आहे तो आपण इथे आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, स्लो गॅसवरच आपल्याला ही भाजी छान वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर इथे आता फोडणीमध्ये आपण कोबी छान परतून घेणार आहोत. फोडणीमध्ये कोबी परतून झालेला आहे. इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. मिठाचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आपण आता झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी भाजी वाफवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण इथे भाजी 2 ते 3 मिनिटांसाठी वाफवून घेणार आहोत. तर इथे आता 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत. भाजी छान वाफवून झालेली आहे. भाजी एकदा ढवळून घेणार आहोत. इथे आता भाजी ढवळून झालेली आहे. भाजी ढवळून झाल्यानंतर बेसन म्हणजे चण्याचं पीठ आपण भाजून घेतलेलं आहे ते भाजीमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत.
शक्यतो ही भाजी बनवण्यासाठी पसरट भांड्याचा वापर करायचा, म्हणजे गुठळ्या होत नाही. तर इथे आपण आता बेसन व्यवस्थित असं भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर एकदा अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण भाजीमध्ये व्यवस्थित असं बेसन मिक्स करून झालेलं आहे. ही भाजी बनवण्यासाठी बेसन थोडंसं भाजूनच घ्यायचं, म्हणजे भाजीला चवसुद्धा छान येते आणि भाजीमध्ये गुठळ्या होत नाही. तर इथे आता भाजी व्यवस्थित अशी ढवळून झालेली आहे. थोडंसं अगदी इथे पण पाण्याचा वापर करणार आहोत. हातावर अशा पद्धतीने आपण पाणी घेऊन वरून अशा पद्धतीने आपण थोडंसं पाण्याचा वापर करून ही भाजी आपण 2 ते 3 मिनटासाठी वाफवून घेणार आहोत. अगदी कमी पाण्याचा वापर केलेला आहे. अगदीच भाजी कोरडी व्हायला नको म्हणून आपण अगदी कमी पाण्याचा वापर करून 2 ते 3 मिनटासाठी ही भाजी छान वाफवून घेतलेली आहे. तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहे. ते पाहू शकता, छान बेसन कोबीची भाजी तयार करून झालेली आहे. तर इथे आपण आता भाजी एकदा ढवळून घेणार आहोत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अगदीच नेहमीच्या त्याच त्या चवीच्या भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बेसन कोबी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.